नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून मस्त नाश्ता बनवणार आहोत. तर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर हा नाश्ता नक्की करून बघा. चला मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकलेलं, अर्धा चम्मच हळद आणि लोणचं राहते ना त्याचा रस्सा टाकलेला आहे यामध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे पीठ जे आहे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे, जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही आहे. तर मी मगने थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आणि हे मळून घेतलेलं आहे. तर याला साधारण हा छोटा मग जो आहे तर त्याच्यात थोडं कमी पाणी लागेल, तर पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता. आणि या तर हे पीठ जे आहे दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचं, तोपर्यंत आपण पेस्ट बनवून घेऊयात. तर यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, चार ते पाच मिरची, आलं आणि जिरं याचं आपल्याला जाडसर असं वाटण काढून घ्यायचं आहे. जास्त बारीकही पेस्ट करायची नाही आहे, या पद्धतीने करून घ्यायचे. तर कढईमध्ये साधारण दोन ते तीन चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. आणि यामध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी टाकून घ्यायची आणि छान होऊ द्यायची. आणि गॅसचा फ्लेम जो आहे स्लो ठेवायचा, थोडा कढीपत्ता टाकायचा, कढीपत्तासुद्धा होऊ द्यायचा तेलामध्ये आणि परतून घ्यायचं असं साधारण. आणि नंतर याच्यामध्ये दोन चॉप केलेले कांदे टाकू शकता किंवा एक टाकला तरीही चालेल. मी इथे दोन घेतलेले आहेत, छोटे कांदे होते आणि दोन चॉप करून घेतलेले आहेत. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये लसूण अद्रक पेस्ट जी होती काढून घेतलेली मिरचीची तीसुद्धा टाकून घेतलेली आहेत आणि हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्यानंतर यामध्ये साधारण एक टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये एक चम्मच मीठ टाकायचं, एक चम्मच तिखट टाकायचं, मसाला टाकायचा आणि हळद टाकायची. गरम मसाला वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तूर डाळ म्हणजेच वरण जे आहे ते शिजवून घेतलेलं होतं एका यामध्ये ते टाकलेलं. तर उकळी येईपर्यंत आपण याची चपाती लाटून घेऊया. जे मिश्रण आपण ठेवलेलं होतं पीठ, तर ही चपाती जी आहे जास्त पातळही लाटायची नाही आहेत आणि जास्त जाडीसुद्धा लाटायची नाही आहेत, या पद्धतीने लाटून घ्यायची. तर याच्या आपल्याला ज्याप्रमाणे आपण पाटोडी करतो त्याप्रमाणे याच्या चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये तुम्ही मोठ्यासुद्धा पाडू शकता किंवा लहानसुद्धा पाडला तरीही चालेल. तर या पद्धतीने करून घ्यायचे आहे.
तर बघू शकता या पद्धतीने छोट्या केलेल्या मी थोड्या लांब स्लायसेसमध्ये, तुम्ही मोठेसुद्धा करू शकता. तर बघू शकता या पद्धतीने करून घेतलेले आहेत. तर इथे मी दाखवणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. तर जाड बारीक तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. आणि ही जी रेसिपी आहेत अगदी नवीन आणि सर्वांनाच आवडणारी असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर एका प्लेटमध्ये पूर्ण मी ज्या आपण चकत्या करून घेतलेल्या होत्या बघा या पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा या पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा लांब स्लायसेसमध्ये सुद्धा करू शकता. तर याला उकळी आली की यामध्ये या टाकून घ्यायच्या आहे. तर या रेसिपीचं नाव आहे dal dhokli. Dal dhokli. तर ही रेसिपी जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि पावसाळ्यात मस्तपैकी चमचमीत असं खायला आवडतंच तर ही रेसिपी नक्की करून बघा. आणि ही उकळी आल्यानंतर काय करायचं की हे आपल्याला साधारण सात ते आठ मिनिट याची उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे हे पूर्णपणे शिजून जाणार. तर बघू शकता इथे मस्त उकळी काढून घ्यायची आहे पाच ते सहा मिनिट किंवा सात ते आठ मिनिटसुद्धा करून घेऊ शकता, लवकर शिजून जाते. आणि मस्त कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. तर बघू शकता अशी झणझणीत dal dhokli तयार आहेत. कधीही खाल्ली नसेल तुम्ही ही रेसिपी किंवा बनवलीही नसेल तर एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि रोज नवनवीन रेसिपीजसाठी pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.